जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण आठव्या दशकातील नववा समास सिद्धलक्षण काल सुरू केला. सदा स्वरूपानुसंधान हे मुख्य साधूचे लक्षण इथपर्यंत समर्थ आले. अखंडपणे स्वरूपाच्या अनुसंधानात असणं हे साधूचं लक्षण आहे, हे स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. जनी असो ना आपण जना वेगळा, असंही ते पुढे म्हणाले. दिसायला तो इतर लोकांसारखाच दिसेल, पण अंतर्स्थिती मात्र त्याची पूर्णपणे भिन्न असेल. आता हा सिद्ध कसा असतो याच्या लक्षणांमध्ये आणखी पुढे समर्थ काय म्हणतायत आपण पाहूया. एक एक ओवी सिद्ध लक्षण उलगडून दाखवत आहे. स्वरूपी दृष्टी पडता तुटोन गेली संसार चिंता, पुढे लागली ममता निरूपणाची. असा हा सिद्ध कशातच खरं म्हणजे असत नाही. ना कोणती इच्छा असते, ना कोणती आकांक्षा असते, ना कोणती तळमळ असते, ना काही आशा असते. आशा, ममता, तृष्णा या सर्वांना ओलांडून हा सिद्ध आत्मस्वरूपामध्ये विलीन झालेला असतो. देह देहाच्या मार्गाने जातो, देहाचे भोग देहाला येत राहतात, पण तो या सर्वातून वेगळा राहतो. समर्थ म्हणतायत त्याची संसार चिंता निघून गेलेली असते. संसाराची तो काळजी करत नाही असा इथे अर्थ नाही. संसार चिंता निघून गेली याचाच अर्थ वासनेचा संपूर्ण क्षय झाला. संसार चक्राची जी गती आहे त्या गतीचं कारण वासना आहे. वासना नष्ट झाल्यानंतर देहाच्या माध्यमानं संसारात देह राहिला तरी काही बिघडत नाही. संसाराच्या चक्राला गतीच येऊ शकत नाही. जन्ममरणाचं हे चक्र वासनेशिवाय पांगळं पडतं. महात्म्याची दृष्टी ही स्वरूपापाशी लागलेली असल्यामुळं वासना तिथे पूर्णपणे लुळी पडते. वासना ही अदृश्य असली तरी वासनेला कार्य करण्यासाठी दृश्याची गरज लागते. मन म्हणा, बुद्धी म्हणा, चित्त म्हणा किंवा आपले स्थूल अवयव म्हणा, हे जर दृश्याच्या ठिकाणी आसक्त नसतील तर वासना काही करू शकत नाही. महात्म्याच्या बाबतीत नेमकं हेच होतं. तो संपूर्णपणे स्वरूपाकार झालेला असतो. समर्थ म्हणतायत स्वरूपी दृष्टी पडता.
आपली वृत्ती दृश्यावरती उमटते तर महात्म्याची वृत्ती स्वरूपावरती उमटते. हा मुख्य भेद आहे. समर्थ म्हणतायत इथं तो थांबत नाही. आता खरं म्हणजे देहानं करण्यासारखं त्याच्या जीवनात काहीही राहत नाही. तुका राहिला उपकारापुरता अशी त्याची अवस्था असते. पण मनुष्य देह हे एक विचित्र भांडवल आहे. देह स्थूल आहे, पंचमहाभूतांनी बनलेला आहे, त्रिगुणांनी बनलेला आहे. जीव आत्मज्ञानी जरी झाला तरीही देहातून बाहेर पडत नाही. देहाचे देहधर्म देहाच्या वाटेनं चालू असतात. मग समर्थ म्हणतायत अशा वेळी त्याची गुंतवणूक कशामध्ये दिसते? गुंतवणूक म्हणजे वृत्ती म्हणा, चित्त म्हणा आणि देह म्हणा, कशामध्ये गुंतलेला दिसतो? समर्थ स्पष्टपणे म्हणतायत पहा, पुढे लागली ममता निरूपणाची. अध्यात्म निरूपणाची आवड तशीच्या तशी राहते. साधक दशेमध्ये ती आवड असतेच, तीच आवड पुढेही सुरू राहते. आपण पहा, कोणत्याही संत महात्म्यांचं चरित्र पहा, तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील किंवा ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा gondavalekar maharaj असतील, सर्व महात्मे अध्यात्म निरूपण करताना तुम्हाला दिसतील. प्रत्यक्षतः ते प्राप्त पुरुष आहेत. कोणाला असं वाटेल की आता अध्यात्म निरूपणाची गरज तरी काय आहे, पण हेच तर मर्म आहे सिद्ध लक्षणाचं. असा सिद्ध पुरुष भगवंतापासून कदापि विभक्त असतच नाही. देहानं तो काहीही करत असला तरी तो सदा भगवंतापाशीच असतो, त्याच्या स्वरूपापाशीच असतो. इथं निरूपण म्हणजे मांडी घालून कुणीतरी बसलेला आहे, समोर दासबोध किंवा ज्ञानेश्वरी ठेवलेली आहे आणि महात्मा सिद्धपुरुष निरूपण करतोय असं डोळ्यांपुढे आणू नका. पुढे लागली ममता निरूपणाची याचा अर्थ अशा सिद्धपुरुषाचा एकूण एक श्वास हे भगवंताचं अध्यात्माचं निरूपणच असतं. असं पहा, ब्रह्मचैतन्य gondavalekar maharaj त्यांच्या शेजघरामध्ये आडवे पडून आहेत. आता आडवं पडल्या पडल्या जरी ते काही बोलत असले तरी ते अध्यात्म निरूपणच आहे. शेतात काम करता ते 4-5 गोष्टी आसपासच्या लोकांशी बोलले तरी ते निरूपणच आहे. अहो, श्री महाराजांच्या अंतरंगामध्ये भगवंत, भगवंताचं नाम याशिवाय आणखी दुसरं काय असणार?
त्यामुळं महात्मा देहानं काहीही वर्तन करो, त्याचं सर्व वर्तन, त्याचं बोलणं चालणं हे प्रत्यक्ष अध्यात्म निरूपणच ठरतं. ज्यावेळी तुकामाई श्री महाराजांना म्हणतायत झाडावर चढ, ते अध्यात्म निरूपणच आहे. पानं तोड म्हणतायत, अध्यात्म निरूपणच आहे. नंतर म्हणतायत पानं परत चिकटव, तेही अध्यात्म निरूपणच आहे. जो प्राप्त पुरुष आहे त्याचा एकही शब्द व्यर्थ असत नाही, त्याचा एकही श्वास अध्यात्मनिरूपणाशिवाय असत नाही. म्हणूनच महाराज कदाचित म्हणतात की संत सहवास हा पचायला कठीण असतो, कारण संत चालायला, बोलायला, दिसायला आपल्यासारखाच दिसतो, सामान्यासारखाच दिसतो, पण तो अंतरामध्ये पूर्णपणे वेगळा असतो. अशावेळी काय रे इकडे कुठे आलास असं जरी ते म्हणाले तरी त्याचा अर्थ वेगळा असू शकतो. प्रत्येक श्वासामध्ये, प्रत्येक शब्दामध्ये अध्यात्मनिरूपण अखंडपणे त्यांच्यापाशी सुरू असतं. ते कदाचित आपल्याला असं सुचवत असतील की का मनुष्य जन्माला आलेला आहेस, का फेऱ्या मारत आहेस जन्ममरणाच्या चक्रामध्ये, काय करत आहेस असं जरी त्यांनी विचारलं तरी अंतर्मुख होऊन पाहावं की आपण काय करत आहे. आपलं आपल्या श्वासांकडे लक्ष आहे का? आपलं चित्त भगवंताच्या नामात आहे का? स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होण्याचा आपण प्रयत्न करत आहे का? वरवर जर त्यांचा प्रश्न ऐकला की काय करत आहेस, तर आपल्याकडून उत्तर येईल, महाराज काहीच करत नाहीये, किंवा महाराज आत्ताच घरी आलो वगैरे वगैरे. पण त्यांच्या एका प्रश्नामध्ये सुद्धा अध्यात्मनिरूपण कसं असू शकतं पहा. म्हणूनच अशा भावपूर्ण अवस्थेनं उघडपणे, म्हणजे आपल्या मनाचे, चित्ताचे डोळे कान उघडे ठेवून संत सहवासामध्ये राहावं लागतं. तर संतांच्या पायी जे निरूपण घडतं त्याचं श्रवण करता येऊ शकतं. जर श्री महाराजांनी विचार केला असता, तर्क लढवला असता की हे काहीतरी बोलत आहेत, झाडांची पानं कशाला तोडायची, किंवा झाडांची पानं त्यांच्या सांगण्यावरून तोडली तरी ते जेव्हा म्हणाले की पाने परत चिकटव, तेव्हा असा विचार केला असता की आता दुर्लक्ष केलेलं बरं, कारण महाराज वेगळ्या अवस्थेत दिसतायत, हे काही ऐकण्याची गरज नाही. तर आज ते श्री ब्रह्मचैतन्य नसतेच. तुकामाईंचा एक एक शब्द अशा प्रकारे अध्यात्मनिरूपणच आहे आणि त्याचं श्रवण करणं म्हणजे तो शब्द जसाच्या तसा अंतःकरणामध्ये उतरवून घेणं आणि तिथेच न थांबता त्याबद्दलची कृती करणं.
आणि हे सगळं मनाला, तर्काला, बुद्धीला बाजूला सारून करणं. आपण म्हणजे जणू निर्जीव बाहुली आहोत आणि त्या बाहुलीला चालवणारी दोरी सद्गुरूंच्या हातात आहे. दोरी ओढल्या ओढल्या हात वरती, दोरी सोडल्या सोडल्या हात खालती. इतक्या सहजतेनं हे श्रवण घडलं पाहिजे, इतक्या सहजतेनं त्या अध्यात्म निरूपणाचं प्राशन केलं गेलं पाहिजे. हे वाटतं तितकं सोपं नाही. श्री महाराज देहात असताना गोंदवल्यामध्ये महारोग झालेला एक माणूस आला. श्री महाराजांनी त्याला आपल्याजवळ ठेवून घेतला. भगवंताचं नाम, रामाचं तीर्थ, रामाचा अंगारा हे चालू ठेवलं. कालांतरानं त्याचा महारोग बरा झाला. लक्ष देऊन ऐका बरं का, महारोग बरा करणं हे श्री महाराजांचं कार्य नाही, पण ज्या देहाला महारोग झालेला आहे तो देहच माझा नाही या भावामध्ये साधकाला स्थिर करणं हे महाराजांचं कार्य आहे. असाच बदल त्या व्यक्तीमध्ये झाला. ती व्यक्ती अंतर्बाह्य शांत झाली. तरीसुद्धा मध्ये मध्ये काळजीत दिसत असे. श्री महाराजांनी विचारलं की काय काळजी आहे तुम्हाला? तर ते म्हणाले, मुलीच्या लग्नाची काळजी आहे. बाजूला भाऊसाहेब केतकर उभे होते. श्री महाराजांनी भाऊसाहेबांना म्हटलं, भाऊसाहेब, यांची मुलगी तुम्ही करून घ्या. एका क्षणाचाही विलंब न करता भाऊसाहेबांच्या मुखातून जी महाराज असे शब्द बाहेर आले. हे निरूपण श्रवणच आहे बरं का. श्री महाराज जेव्हा मुखातून आज्ञा करतात त्या आज्ञेचं तंतोतंत पालन हे निरूपण श्रवणच आहे. तू कुणी नाहीस, मीच सर्वस्व आहे असे सद्गुरू सांगत आहेत. आणि जर तू कुणी नाही आहेस तर तुझ्या मनाला, बुद्धीला, त्या बुद्धीतील तर्कांना काहीही स्थान नाही. तुझं अस्तित्व तू शून्य कर, म्हणजे मी तिथे आहे आणि मग माझ्या कृपेनं स्वरूपाला प्राप्त हो, असं सद्गुरूंचं सान्निध्य असतं. भाऊसाहेबांनी क्षणाचाही विचार न करता जी महाराज म्हटलं आणि त्या मुलीशी मुलाचं लग्न लावून दिलं. कर्नाटकामध्ये भाऊसाहेब महाराज उमदीकर म्हणून एक मोठे अधिकारी संत होऊन गेले. ते त्या काळी फारसे प्रसिद्ध नव्हते, पण त्यांचे शिष्य गुरुदेव रानडे मात्र प्रसिद्ध झाले. तसंच गुरुदेव रानडेंचे आणखी एक गुरुबंधू म्हणजे आंबुराव महाराज. आंबुराव निरक्षर होते, पण सद्गुरुचरणी पूर्णपणे लीन होते. भाऊसाहेब महाराज बसलेले असत. आंबुराव महाराज मंदिरामध्ये उभे होते. भाऊसाहेब महाराज आंबुरावांना म्हणाले, आंबुराया, उभा का आहेस, केर काढ. महाराजांचे शब्द कानावर पडता क्षणीच आंबुराव महाराजांनी केरसुणी हातात घेतली आणि केर काढायला लागले. केर आहे की नाही हेही त्यांनी पाहिलं नाही. केर काढ म्हटल्यानंतर केर काढायला लागले.
2-5 मिनिटे गेल्यानंतर भाऊसाहेब महाराज म्हणाले, अरे आंबोराया, केर काय काढतोस, उभा राहा. ताबडतोब केरसुणी ठेवली आणि आंबोराव महाराज आहे तिथे उभे राहिले. पुन्हा थोड्या वेळानं भाऊसाहेब महाराज म्हणाले, अरे असा शुंभासारखा उभा का आहेस, बस खाली. खाली बस म्हटल्या क्षणी आंबोराव महाराज खाली बसले. अरे लगेच बसलास, उठ, असं म्हटल्या म्हटल्या आंबोराव महाराज लगेच उभे राहिले. हे पाहून भाऊसाहेब महाराजांच्या डोळ्यांना अश्रू आले. वाह असं म्हणाले, याला म्हणायचं आज्ञापालन. आपण कुणी आहोत हा भावच तिथे नाही. सद्गुरूंच्या मुखातून जे बाहेर आलेले शब्द आहेत ते अध्यात्म निरूपण आहे, ते सामान्य शब्द नाहीत आणि त्या शब्दांशी तदाकारता अशी ही अलौकिक अवस्था आहे. असाच एक प्रसंग श्री महाराजांचाही आहे. श्री महाराज रामरायापुढे भजन करत उभे होते. त्यांच्या बाजूलाच आनंदसागर महाराजही भजन करत उभे होते. श्री महाराज आनंदसागरांना म्हणाले, आलोच हं, जरा इथे उभं राहा. आनंदसागर महाराज श्री महाराजांच्या जागी भजन करत उभे राहिले. श्री महाराज तास, 2 तास, 3 तास नाही तर पूर्ण 1-2 दिवसांनी परत आले. तरीही आनंदसागर तिथेच भजन करत उभे होते. हे पाहून श्री महाराजांच्या डोळ्यांना पाणी आलं. त्यांनी आनंदसागरांना मिठी मारली आणि म्हणाले, वाह, याला म्हणायचं आज्ञापालन. हे का घडू शकलं? कारण सद्गुरू जे बोलत आहेत ते त्यांच्या मुखातून केवळ शब्द बोलत नसून संपूर्ण अध्यात्म निरूपण करत आहेत. या भावामध्येच आनंदसागर होते. किंबहुना ते नामामध्येच मुरलेले होते. त्यामुळे त्यांचं मन त्यांच्यापाशी नव्हतं, त्यांची बुद्धी त्यांच्यापाशी नव्हती. पूर्णपणे महाराजमय झालेले आनंदसागर श्री महाराजांच्या शब्दांच्या बाहेर नव्हते. असा महात्मा अशा पद्धतीनं अध्यात्म निरूपणामध्येच राहतो. दृष्टी स्वरूपामध्ये असते आणि निरूपण अध्यात्माचं सुरू असतं. म्हणजे देहाच्या मार्फत काहीही घडेल ते आध्यात्मिकच असतं. कुणाला शिव्या देतील, कुणाला मारतील, कुणाला जवळ घेतील, आंघोळ करतील, झोपतील, जेवतील, काहीही देहानं करतील, पण ते अध्यात्म निरूपणच करत असतात. अशी ही अवस्था. समर्थ म्हणतायत, हे साधकाचे लक्षण परिसिद्धांगी असे जाण, सिद्ध लक्षण साधके विण बोलोच नये. साधक दशा पार केल्यानंतरच हे सिद्ध लक्षण अंगामध्ये मुरतं. एखाद्या लक्षणाचा अभ्यास असणं वेगळं आणि एखादं लक्षण अंगामध्ये मुरणं वेगळं. असं पहा, आपण कितीही चंदनाचा अत्तर अंगाला चोळलं तरी चंदनाचं झाड आपण होऊ शकत नाही.
निरूपणाची सेवा, निरूपण करणं किंवा अध्यात्म विषयावरती चिंतन मनन करणं हे साधक दशेतही असतं. म्हणून समर्थ म्हणतायत हे साधकाचे लक्षण. पण ते पुढं म्हणतात परिसिद्धा अंगी असे जाणं. ते लक्षण सिद्धाच्या ठिकाणी मुरलेलं असतं. तिथे केवळ अभ्यास असत नाही, ते लक्षण अंगोपांगातून बाहेर पडत असतं. जसं आपण मगाशी पाहिलं की अत्तर लावणं वेगळं आणि चंदनच होणं वेगळं. सिद्धपुरुष हा चंदनासारखाच असतो. केवळ बाहेरचा अत्तर ते नव्हे, अखंड त्याच्या ठिकाणी स्वरूपबोध असतो. आणि म्हणूनच प्रत्येक येणारा जाणारा श्वास अध्यात्म निरूपण होऊन बसतो. सिद्धलक्षणं साधके विण बोलोच नये असं समर्थ त्यांच्या स्पष्ट शैलीमध्ये सांगतात. काही जण असा अर्थ काढतात की साधकच साधन करून सिद्ध झालेला असल्यामुळं त्याच्यामध्ये साधकाची लक्षणं दिसून येतात, पण तसा अर्थ इथे नाही. जो अभ्यास साधक दशेमध्ये झालेला आहे तो अभ्यास वृत्तीत मुरल्यानंतरची अवस्था ही सिद्धावस्था आहे. तिथे अभ्यास नाही, तिथे वृत्तीच भगवन्मय झालेली आहे. पण असं असूनही सिद्ध गाफील असत नाही. आता माझी वृत्ती ब्रह्ममय झाली, आत्ममय झाली, आता मी स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालो, आता मला चिंतन मननाची काय गरज आहे, भजनाची काय गरज आहे, असं सिद्ध म्हणत नाही. कारण माझ्या ठिकाणी स्वरूपावस्था घट्ट झाली यातला मीपणा त्याच्यापाशी असतच नाही. तो असेल तर तो मुळात सिद्धच नाही. सिद्ध हा स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर असतो, पण कर्तृत्व भावाशिवाय असतो. तिथे त्याचा कर्तेपणा असत नाही. गुरुकृपेनं आलेली ती सहज स्थिती असते. जसा पाण्याचा प्रवाह वाहावा किंवा सूर्योदय झाल्यानंतर सूर्यकिरण आपल्यापर्यंत येऊन पोहोचावेत, हे जसं सहजपणे घडावं तसं सिद्ध हा स्वरूपाच्या ठिकाणी सहजपणे राहतो आणि देह मात्र अध्यात्मनिरूपणामध्ये बुडलेला असतो. बाह्य साधकाचे परी आणि स्वरूपाकार अंतरी सिद्धलक्षण चतुरी जाणीजे ऐसे. आणखी स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं पहा. बाह्य साधकाचे परी हे शब्द पण महत्त्वाचे आहेत. बाहेरून त्याचं कसंही वर्तन असत नाही. एखादा अवलिया संत असेल तर त्यांची गोष्ट वेगळी. ते कधी उकिरड्यावर बसतील तर कधी गादीवरती लोळतील, कधी नदीमध्ये बुडून बसतील तर कधी बाहेर शेतामध्ये फिरत राहतील.
त्याही कार्यामागे त्यांचा काही ना काही उद्देश असतो, काही ना काही हेतू असतो किंवा ईश्वराचा काही हेतू असतो, जो हेतू त्यांच्या अशा अवलिया क्रियांमधून पूर्ण होतो. पण जो सिद्ध आहे त्याच्या वर्तनाबाबत समर्थ म्हणतायत तो बाह्य साधकासारखा असतो. तोही नियमित उठेल, नियमित व्यायाम करेल, सद्गुरुपदिष्ट साधना करेल, संतांची सद्गुरूंची सेवा करेल, भजन पूजन करेल, सगुण भक्तीमध्ये रत दिसेल, आलेल्या लोकांना उपदेश करेल, भगवंतासमोर उभं राहून कीर्तन करेल. एखादा नियमित किंवा निष्ठेनं साधना करणारा साधक जसा असावा तसाच हा सिद्धही असेल, पण अंतरामध्ये मात्र पूर्णपणे स्वरूपाकार असेल. आपण देह नाही या घट्ट आणि प्रयत्नपूर्वक मिळवलेल्या जाणीवेमध्ये असेल, त्या जाणीवेच्या निश्चयामध्ये असेल. समर्थांची ओवी आठवा. साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. वस्तू होऊन ठेला म्हणजेच काय? आणि स्वरूपाकार अंतरी, हेच वस्तू होऊन जाणं. समर्थ म्हणतायत, सिद्ध लक्षण चतुरी जाणीजे ऐसे. चतुर श्रोत्यांनी हे जाणावं की हे सिद्ध लक्षण आहे. पुढे समर्थांनी काय उपदेश केलेला आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.